माका काय म्हणायचं होता की आम्ही ना खयच्याही शुभ कार्याची सुरुवात ना देवाक गाराणा घालून करतो.
अरे प्लीज.
त्याच्यामुळे ह्यो माझो पहिलोच मोठो शो असा, तर माका गाराणा घालूची इच्छा होती.
माझो पण पहिलंच मोठं शो आहे.
काय सांगतास? मग तर गाराणा होऊकच होया सर.
होयतच.
बघलात मग मी ऍक्टरचो किती विचार करतोय.
बघलंय बघलंय.
बा देवा महाराजा, माऊली लक्ष्मीनारायणा, भगवती सरस्वती, वेतोबा रेवळनाथा आणि महापुरसा आणि 12 गावच्या 12 वेशीच्या 12 बावडेच्या आणि रंगमंचाच्या महाराजा.
होय महाराजा.
तर आज या ठिकाणी कलर्स मराठी वाहिनीचो बिग बॉस मराठीचो पाचवो सीझन तुझ्या कृपा आशीर्वादान सुरू करतो रे महाराजा.
होय महाराजा.
आणि महाराष्ट्राच्या लाडक्या जिलो ह्यो पहिलो असा जो तो होस्ट करता, त्याच्यामुळे त्याच्यावरही तुझी कृपादृष्टी असान दे रे महाराजा.
होय महाराजा.
12 पाचाचा गणित एक कर, वडाची साल पिंपळात कर, हकडचो टीआरपी हकडेच ठेव, थकडचो टीआरपी पण हकडे कर आणि ह्यो सुपर डुपर हिट असो शो कर रे महाराजा.
होय महाराजा.
आणि सगळ्यात महत्वाचा, तुझ्या आशीर्वादान मी हैतागायत पोचलंय, त्याच्यामुळे ह्याच्या पुढे तुझे आशीर्वाद माझ्या पाठीशी ठेव. माझ्याबरोबर आता बरेच कंटेस्टंट असत, त्यांच्यावरही तुझी कृपादृष्टी ठेव, त्यांचा सगळ्यांचा भला कर. फक्त ह्या पावटी तरी सुरुवात माझ्यापासून कर रे महाराजा.
होय.